नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर ताईनो, आत एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या दिवशी, रक्षाबंधन म्हणजे राखी पौर्णिमा. राखी पौर्णिमा म्हणजे बहीण भावाचा पवित्र सण. बहीण भावाचे अतूट नाते असतात, जुळलेले नाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये, महाराष्ट्रामध्ये रक्षाबंधनचं खूप महत्त्व आहे. रुसलेल्या बहिणीला भाऊ मनवतो, असा हा एक असा एक खूप म्हणजे मनापासून बहीण भावाचं नातं जपणारा हा सण आहे. तर हा सण र म्हणजे प्रत्येक माहेरवाशींच्या मनामध्ये भावाबद्दल जी काही भावना असते, तसं तर लहानपणापासून मोठेपणापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये भावना असते, पण खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्यामध्ये रक लग्न झालेल्या दिवसापासून म्हणजे तेव्हापासून आप आपल्या भा आपल्या भावाची म्हणजे प्रत्येक महिलेला आठवण येते आणि भाऊ हा रक्षण करता असतो. त्या शेवटच्या श्वासा श्वासापर्यंत प्रत्येक भाऊ प्रत्येक बहिणीची रक्षण करणारा असतो. तर हा सण कधी आहे आज आपण बघणार आहोत. रक्षाबंधन हा सण हिंदू धर्मात विशेष मानला मानला गेलेला आहे. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला मोठ्या थाटात माटात हा साजरा हा सण आपण साजरा करतो. त्या न त्यानिमित्ताने बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते, त्याला ओवाळते, गोड मिठाई भरविते, त्याच्या दीर्घायुष्य आणि सुखासाठी प्रार्थना करते. यावेळी यावेळी बहिणीला बहिणीला भेटवस्तू देत भाऊ तिच्या संरक्षणाची हमी देतो, वचन देतो. पारंपरिक रीतीनुसार भावाने बहिणीचे रक्षण करावे यासाठी बहीण भावाच्या हातावर राखी बांधते. पण काळानुसार आता सणा सणाच्या संकल्पनाही खूप बदलल्या आहेत. आता बहिणी देखील भावाच्या कठीण काळात त्याची साथ खूप साथ देतात, त्याच्या पाठीशी नेहमी उभे राहतात. हिंदू धर्मातील भावा बहिणीच्या पवित्र नाते जपणारा रक्षाबंधन हा सण शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेतील साजरा केला जाणार आहे. यंदा मात्र यंदा रक्षाबंधन अठरा तारखेला की एकोणीस ऑगस्टला याबाबत लोकांमध्ये संभ्रम आहे. त्यामुळे रक्षाबंधनाची यंदाची नेमकी तारीख काय काय आहे, या दिवशी आपण भावाला राखी कधी बांधायची, त्याचा शुभमुहूर्त काय आणि भद्राकाल नेमका किती तास असेल याबद्दल आपण जाणून घेऊया. पंचांगानुसार पौर्णिमा एकोणीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होईल, जी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे यंदा रक्षाबंधन सण एक नऊ या नऊ ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार एकोणीस ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त एक वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री नऊ वाजून आठ मिनिटांनी राहील. त्याशिवाय प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी साडेसहा सहा सत्तावन्न ते रात्री नऊ ते दहा नऊ वाजून दहा मिनिटांनी या वेळेत राखी बांधणे शुभ राहील. भद्रा काळ नेमका किती तास असेल? तर प पंचांगानुसार रक्षाबंधनात राखी बांधण्यापूर्वी भद्रा काळ पाळला जातो, कारण तो अशुभ मानला जातो. त्यामुळे अशुभ मुहूर्तावर भावाला राखी बांधली जात नाही. पंचांगानुसार रक्षाबंधनाच्या दिवशी पहाटे सा सहा वा म्हणजे पाच वाजून त्रेपन्न वा मिनिटांनी भद्राकाळ सुरू होईल आणि तो दुपारी एक द एक म्हणजे दीडपर्यंत राहील. भद्रा काळात राखी का बांधू नये? पौराणिक कथेनुसार भद्रकाळात लंकेचा राजा रावणाला बहिणीने राखी बांधली होती आणि त्याच वर्षी भगवान रामाच्या हातून रावणाचा वध झाला होता. त्यामुळे भद्रकाळात राखी बांधली जात नाही. तर अशा प्रकारे आपण भद्रा काळामध्ये राखी बांधू नये. शुभ मुहूर्तावर आपण राखी बांधावी व बहीण भावाचा पवित्र सण खूप आनंदाने आपण साजरा करूया. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर ताईंनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.